काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
वडगाव गुप्ता गावाला अध्यात्माची परंपरा आहे. या गावात वर्षभर अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडतात. त्याच अनुषंगानं 12 फेब्रुवारीला हरिभक्तपरायण पोपट महाराज बोरकर, दत्तात्रय महाराज शेवाळे, देवराम महाराज पवार, सोपान महाराज गव्हाणे, संजय महाराज डोंगरे या 5 व्यक्तींनी पायी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली आहे. त्यामुळे वडगाव गुप्ता ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं भव्य असं स्वागत केलं गेलंय आणि ग्रामप्रदक्षिणा काढली गेली. यावेळी गावच्या वेशीवर त्यांचं आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचं स्वागत झालं. तर वडगाव गुप्ता भजनी मंडळाच्या वतीनं रामकृष्ण हरीचा जयघोष केला गेला. गावात ठिकठिकाणी ग्रामस्थांनी त्यांचं स्वागत केलं. गुरुवर्य हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांचं देखील सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये हरिकीर्तन पार पडलं. तर भाविकांसाठी महाप्रसाद देखील ठेवला गेला. वडगाव गुप्ता गावातील ग्रामस्थ, वडगाव गुप्ता आणि पंचक्रोशीतील भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला.
वडगाव गुप्ताच्या प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच सौ सोनुताई विजय शेवाळे यांच्या प्रयत्नातून आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला व भरपूर महिला हजर होत्या. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामुळे आज महिलांना खूप छान प्रोत्साहन मिळाले आहे आणि एक प्रेरणा मिळाली आहे, जेणेकरून आपण हा कार्यक्रम साजरा केल्याच्या नंतर महिलांना एक चांगल्या प्रकारचा आनंद मिळतो व त्यातून महिलांचं मनही मोकळं होतं. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये खूप छान प्रकारचे वाण वाटण्यात आले, त्याच प्रकारे महिलांना नाश्ताही ठेवण्यात आले. त्यामुळे मी सर्व महिलांच्या वतीने ग्रामपंचायत व प्रथम लोकनियुक्त सरपंच माननीय विजयरावजी शेवाळे व सौ सोनुताई विजय शेवाळे यांचे मी आभार मानते.
आज या ग्रामपंचायतीच्या वतीने हळदी कुंकाचा जो कार्यक्रम झाला त्यासाठी महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि यापुढेही आपले जे काही कार्यक्रम होतील त्यासाठी महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे अशी विनंती. आणि आज या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामुळे महिला खूप एका ठिकाणी येऊन खूप आनंदित झाल्या.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, सतीशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
जोडवे सौभाग्याची खून, दत्तात्रयांचं नाव घेते शेवाळ्यांची सून.
पोपट आले गमतीला, बाळाजी पाटलाचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
फौजी आहे देशाचा आन बान शान, दत्तासाहेबांची पत्नी म्हणून मला आहे अभिमान.
सोनुताई विजय शेवाळे नमस्कार. सर्वप्रथम पहिल्यांदा मी माझा नमस्कार करते. तुम्ही हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व सहभागी झाल्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि हा ग्रामपंचायतचा कार्यक्रम आपण सर्वांनी व्यवस्थितपणे पार पाडल्याबद्दल मी खूप खूप तुमचे आभार मानते. आणि गेल्या असं 5 वर्षापासून आपण कार्यक्रम साजरा करतो, त्याच्याबद्दल मी तुमचे आभार.
आज वडगाव गुप्ता ग्रामपंचायतचे हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या निमित्ताने महिला कधी घराबाहेर पडत नाही, पण हळदी कुंकाच्या निमित्ताने महिला घराबाहेर पडल्या, आनंद वेगवेगळा आनंद लुटला, सगळ्यांना वाण वाटण्यात आले, सगळ्यांना नाश्त्याची सोय करण्यात आली, महिलांना खूप छान वाटलं. ते याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
याप्रसंगी सरपंच सोनुबाई शेवाळे, उपसरपंच विजयराव शेवाळे, पोलीस पाटील ज्ञानदेव शेवाळे, शामराव पिंपळे, हरिभक्तपरायण बाबासाहेब कोळसे, तुकाराम महाराज कातोरे, राधाकिसन कातोरे, वाघमारे महाराज, शिर्के महाराज, चेअरमन बाबासाहेब डोंगरे, ताराचंद डोंगरे, उमेश डोंगरे, अमोल महाराज सातपुते, बापूसाहेब गव्हाणे यांसह शेवाळे, गव्हाणे, पवार, बोरकर यांच्या सर्व नातेवाईकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.